नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. 2023 आणि 22मध्ये झालेल्या पोलीस भरती ahmednagar येथे उमेदवारांचे मेडिकल फिटनेससाठी त्यांना जे जे हॉस्पिटल येथे पाठवत नसल्याने तसेच सरकारी कर्मचारी आणि डॉक्टर यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने सुलोचना गणपत केदारी व त्यांचा नातू हा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणास बसलेले आहेत. अधिक माहितीनुसार सुलोचना केदारे यांचा मोठा नातू यानं पोलीस अधीक्षक ahmednagar येथील आस्थापना विभागातील कर्मचारी सोनावणे आणि त्यांच्या सहकार्यांबद्दल 2021 पासून आवाज उठवल्याने याचा राग मनात धरून ahmednagar जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांच्याशी संगनमताने मेडिकल फिटनेससाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं. तिथे पैशाची मागणी पूर्ण न केल्यानं त्याला अनफिट असल्याचं सर्टिफिकेट देऊन कळवण्यात आलं. तर या उमेदवाराचे आई आणि वडील दोघेही मयत असल्याने नातेवाईकांकडून डॉक्टरांना पैसे देण्यासाठी हात उसने घेतले असून तरीसुद्धा पोलीस अधीक्षक हा सुलोचना केदारे यांचा लहान नातू विक्रम याला पुन्हा मेडिकलसाठी पाठवण्यात यावे, तसं नसेल तर 2022 आणि 23मध्ये ahmednagar येथे पोलीस भरती झालेल्या उमेदवारांची री-मेडिकल जे जे हॉस्पिटल येथे करण्यात यावी. तसेच सरकारी कर्मचारी व डॉक्टर यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई होत नसल्यानं यासाठी उपोषण आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी सुलोचना केदारे व त्यांचा नातू यांनी दिलाय.
मी गणेश विठ्ठल केदारे, राहणार भिंगार. विषय असा आहे की मी आणि माझी आजी हिने माझा लहान भाऊ विक्रम याला अनुकंपा तत्वावर हजर होण्यासाठी आंदोलन उपोषण केले. हे सर्व आस्थापना विभागातील सोनवणे याच्या विरोधात आम्ही आंदोलन केल्यामुळं माझ्या लहान भावाला ahmednagar जिल्हा रुग्णालय येथील डॉक्टरांनी काय अनफिट केले. त्यांनी पुढील तपासण्यासाठी जे जे हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. तेथे आता आमचे आई व वडील दोघंही कोरोनामध्ये मयत झाल्याने काय आमच्याकडे त्या डॉक्टरांना पैसे देण्यासाठी आमच्याकडे कोणतेही सहाय्य नव्हते. त्यांना पैसे न दिल्यामुळे माझ्या लहान भावाला त्यांनी अनफिट असे कळवले. मी पोलीस अधीक्षक साहेब यांना वारंवार विनंती करतो की माझ्या लहान भाऊ याला परत एकदा मेडिकल फिटनेससाठी पाठवण्यात यावे. आज आमच्या घरात आई वडिलांना म्हणून 3 वर्ष झालेले आहे. आज आम्हाला खायला म्हणजे अख्खेचे उपासमारीची आमच्यावर वेळ आलेली आहे. आज माझ्या आजीचं बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे. आजीचा दवाखाना चालू आहे. आम्ही साहेबांना खूप वेळा विनंती करतो, पण पोलीस अधीक्षक साहेब यामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची मदत करत नाही. तरी आम्हाला न्याय भेटावा एवढीच आमची सर्वांना हात जोडून विनंती आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.